नमस्कार. shriBhaktidhara समर्पण स्वाधार आध्यात्मिक मार्गदर्शन केंद्राकडून चालत असलेल्या गुरुकुल शिक्षण प्रणाली प्रचार आणि प्रसार अभियानामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आजची शिक्षण व्यवस्था आणि गुरुकुल शिक्षण व्यवस्था यामध्ये काय फरक आहे याकरिता आपण गायकवाड मॅडम यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्या आज आपल्याला संबोधित करणार आहेत. मॅडम, तुमचं स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
Thank you sir.
आपण इतिहासाच्या अभ्यासक आहात, आपण इतिहासावरती पीएच डी करत आहात, त्याचबरोबर एक ॲडव्होकेट आणि एक शिक्षकही आहात.
हो. हं, हं. हो.
तर तुम्हाला नेमकं काय वाटतं की आजची शिक्षण प्रणाली आणि गुरुकुल शिक्षण प्रणाली या दोन्हीमध्ये नेमका काय फरक आहे?
अ, तसं बघायला गेलं तर अ, जमीन आसमानाचा फरक आहे असं मी म्हणेल. कारण की जे आता एज्युकेशन सिस्टम चालू आहे ही टोटली एक पर्टिक्युलर पॉइंटवरती फोकस करते. एकतर स्टुडंट्सवरती फोकस करते एका वेळेस किंवा टीचर्सवरती फोकस करते. पण आपलं जे गुरुकुल सिस्टम होतं ते ऑल ओव्हर फोकस करत होतं. कारण की तेव्हा तिथे टीचर्सला ट्रेन पण केलं जायचं. प्लस ते टीचर्स स्टुडंट्सला जे शिकवायचे त्यांचे स्टुडंट्स त्यांच्या पुढच्या स्टुडंट्सला शिकवायचे. मग ही जी अ, परंपरा आपली चालू होती ती खूप अ, म्हणजे बेस्ट होती असं म्हणता येईल आपल्याला. अ, आता सुद्धा इव्हन आपण काय करतो की वर्षभर शिकवणार टीचर्स आणि लास्टला फायनल एक्झाम घेणार. त्याच्यावरती मुलांना सांगणार की अ, तू वीकच आहेस आणि अ, तू तुझं काहीच होऊ शकत नाही. असं गुरुकुल सिस्टममध्ये बिलकुल नव्हतं. तिथे त्यांना शिकवलं तर जायचंच, पण त्यांच्याकडून सगळं प्रॅक्टिकल करून घेतलं जायचं. म्हणजे आता जर अ, फक्त थिअरी बेस्ड नव्हतं, ते प्रॅक्टिकल लर्निंग, एक्सपिरियन्शियल लर्निंग हे सगळं आणि स्टुडंट्सचं ऑल ओव्हर डेव्हलपमेंट बघितली जायची. वेरॅज आता फक्त थिओरेटि थिओरेटिकल आणि टीचर्स मुलांचा टाइम घेणार की माझा सिलेबस कंप्लीट करायचा आहे म्हणून पळवणार सिलेबस, मुलांना समजलंय नाही समजलंय काही घेणं देणं नाही. तसं गुरुकुल सिस्टममध्ये एकूण एका विद्यार्थ्याला की समजलंय की नाही किंवा त्याला कसं समजेल हे बघितलं जायचं. आता मी जसं तुमच्याशी बोलतेय किंवा तुम्हाला काही एखादी गोष्ट शिकवली, तीच दुसऱ्या व्यक्तीसोबत त्याला त्याच पद्धतीने शिकवणार असं नाही, कारण की मुलं वेगवेगळी आहेत. म्हणून सगळं सगळ्यांच्या दृष्टिकोनाने त्यांना कसं समजेल किंवा अ, तो पॉइंट त्याला इम्पॉर्टंट आहे का हे पण बघितणं बघणं इम्पॉर्टंट आहे.
शिक्षण म्हणजे डिग्री घेणं
<chuckles>
असा अर्थ आहे का?
नाही, असं नाहीये. तर अ, आपण असं म्हणजे भरपूर जणांचा असं पर्स्पेक्टिव्ह आहे की मी खूप वेल एज्युकेटेड आहे. पण तुम्ही एज्युकेटेड नाही, तुम्ही फक्त लिटरेट आहात, की तुम्हाला अ, लिहिता वाचता येतं, तुम्ही काहीतरी चांगली डिग्री घेतली असेल तर तुम्ही लिटरेट आहात, एज्युकेटेड नाही. तर आता तुम्ही भरपूर ठिकाणी असं पण पाहू शकता की बेसिक मॅनर्स, जसं आता सपोज फॉर एक्झाम्पल आपण आलो तर कोणाशी हँडशेक कसा करायचा, मुलगी असेल किंवा मुलगा असेल तर तो हँडशेक कुठल्या प्रकारे झाला पाहिजे. एक बेसिक एटिकेट्स भरपूर जणांमध्ये मिसिंग आहेत. तर मग फक्त त्यांना असं वाटतं की अरे मी एवढे शिकलेली आहे, पण अ, काही काही लोक असं पण म्हणतात की अ, जेवढे शिकला तुम्ही तेवढे तुमचं ब्रे I Q कमी झाला.
जेवढा जास्ती शिकला तेवढा हुकला.
<laughs> हुकला, हा, ही म्हण आहे. म्हणून मग आपण नुसतं शिक्षण घेण्याच्या ऐवजी स्वतः कसं डेव्हलप होऊ शकतो. नुसतं कम्युनिकेशन इम्पॉर्टंट नाही, तर एक कॉन्व्हर्सेशनल स्किल्स पण इम्पॉर्टंट आहेत, की कोणाशी काय बोलायचं, कोणाशी कसं बोलायचं हे पण इम्पॉर्टंट आहे. आता मी जर सारखं असंच करत राहिले, माझं असं आहे, माझं तसं आहे, माझं एवढं हे सगळं सांगत बसले, तुम्ही माझ्या इंटरेस्ट नाही घेणार का? कारण की मी तुम्हाला इम्पॉर्टन्स नाही देते. मग मी एक बेटर कॉन्व्हर्सेशनलिस्ट कसं होऊ शकते? त्याच्यासाठी मला आय आणि मी सोडून आपण किंवा तुम्ही असं अ, बोललं गेलं पाहिजे.
आज बऱ्याच ठिकाणी आपणास पाहायला मिळतं की दहावीचा, बारावीचा, नीटचा असे काही मोठ्या परीक्षांचे निकाल लागले जेईचे, की बऱ्याच वेळेस आपल्याला प्रसार माध्यमातून विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याचे ऐकायला मिळते.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
ही जी निराशा त्यांच्या जीवनामध्ये येते याचं मूळ कारण काय?
मूळ कारण एवढंच आहे की ते एक कॉम्पिटिशननी बघतात. आता अ, मला एक सांगा, जर सपोज तुमच्याकडे दोन उदाहरण असतील की एक डॉक्टर आहे, हंड्रेड पर्सेंट मार्क्सनी पास झालाय आणि अ, खूप म्हणजे खूप बेस्ट डॉक्टर आहे तो एज्युकेशन वाईज किंवा रिझल्ट वाईज, डिग्री वाईज, आणि एक असा डॉक्टर आहे ज्याचे जेमतेम मार्क्स आहेत, सिक्स्टी पर्सेंट, सेवन्टी पर्सेंट असे असतील, पण त्याच्याकडे इतकी गर्दी असते आणि त्या- त्यांनी दिलेले औषधं तुम्हाला इफेक्टिव्ह आहेत, तर तुम्ही कोणाकडे जाल?
ज्याची इफेक्टिव्ह आहे त्याच्याकडे जा.
त्याच्याकडे जाणार, बरोबर. मग हेच आपण लक्षात घेतलं पाहिजे की फक्त मार्क्स इम्पॉर्टंट नाही आहेत, कारण की मार्क्स आपल्याला काय हे करतं की तुम्ही किती लक्षात ठेवू शकता. आता काही गोष्टी लक्षात ना, म्हणजे जसं आहे तसं आपण नाही लिहू शकत किंवा जसं आहे तसं आपण पेपरमध्ये नाही देऊ शकत, पण ह्याचा अर्थ असा नाही की आपल्याला ते कॉन्सेप्ट कळलेच नाही आहेत किंवा आपण अ, त्याचा अभ्यासच नाही केलाय. ते एज्युकेशन सिस्टम आता जी आहे ती फक्त एक्झाम पुरती मर्यादित झाली आहे. मग एखादी टीचर येणार की बाबा मला तुमचा पी टी पिरियड पण घ्यायचा आहे किंवा मला तुमचा आर्ट अँड क्राफ्ट पिरियड पण घ्यायचा आहे, मला माझा पोर्शन कंप्लीट करायचा आहे, एवढंच मर्यादित राहिलेलं आहे की बाबा तुम्ही एक्झाममध्ये पास व्हा. आणि त्यासाठी टीचर्स लोक आता स्कूलमध्ये काय करतात की अं, मी ह्या चॅप्टर सोडून देणार आहे, ह्याच्यातनं तुम्हाला एक पण क्वेश्चन नाही येणार, तुम्ही सोडून द्या. पण तो चॅप्टर पुढे जाऊन इम्पॉर्टंट ठरू शकतो.
आता भरपूर वेळेस आधी असं पण झालंय की मेडिकल फील्डमध्ये डॉक्टरसाठी कोरोना नावाचा टॉपिक हा ऑप्शनला टाकला गेला होता की ह्याच्यावर प्रश्न येणार नाही, हे इम्पॉर्टंट नाहीये. पण तो इम्पॉर्टन्स कधी कळला आपल्याला? जेव्हा कोरोना आला. मग हे जर आधी त्यांना शिकवलं गेलं असता तर त्याची मेडिसिन बनवणं म्हणा किंवा वॅक्सिन बनवणं म्हणा हे लवकर झालं असतं, किंवा कोरोना यायच्या आधीच आपल्याकडे ती वॅक्सिन असती. मग हे पण इम्पॉर्टंट आणि हे पण बघितलं गेलं पाहिजे.
विद्यार्थ्यामध्ये जी निराशा येते त्याला कुठंतरी पालक जबाबदार असतील का असं वाटतं का तुम्हाला?
नुसते पालक जबाबदार असं नाही म्हणू शकत आपण पूर्ण, कारण की आपण फक्त पेरेंट्स सोबत टाइम नाही स्पेंड करत, तर आपला अर्धा दिवस स्कूलमध्ये पण जातो. त्यामुळे टीचर्स आणि प्रिन्सिपल पण तेवढेच जबाबदार आहेत जेवढे पेरेंट्स आहेत. कारण की ते फक्त भरपूर असंच हे करतात, प्रेशर टाकतात की तू अभ्यासच कर, हेच कर, तेच कर, फुल प्रेशराईज करतात. पण हे जर म्हणजे आता आपण जर पाहिलं, एखादी बादली घ्या तुम्ही आणि त्याच्यात पाणी भरा, ती छान राहील, पाणी भरून राहील, पण त्याच्यावर जर आपण झाकणाने दाबलं तर ते पाणी बाहेर येणार. मग असंच काहीतरी होतं जेव्हा आपण स्टुडंट्सला प्रेशराईज करतो की त्यांच्यामध्ये जे काही आहे ते मग एकदा बाहेर येतं सगळं. मग ते एकतर एन्झायटी, डिप्रेशन वाईज बाहेर येतं, किंवा मग ते सुसाईड करतात, किंवा मग अँगर इश्यूज की माझा कोणीच ऐकत नाहीये, मग फ्रस्ट्रेशन आणि मग तोडफोड करणार किंवा काहीतरी कोणाला तरी काहीतरी बोलणार. मग हे जे क्रिमिनल ऍक्टिव्हिटीज किंवा क्राईम्स होतात ते त्याच्यामुळे जास्ती आपण त्यांना प्रोत्साहन देतो क्रिमिनल ऍक्टिव्हिटीजला. जर आपण त्यांना त्यांचं माइंडसेट, स्टुडंटचं माइंडसेट नाही नीट पाहिलं किंवा नुसतं प्रेशराईज करत राहिलं, आणि आपण असं पण नाही म्हणू शकत की जाऊ देत, गो विथ the flow, असं पण नाही म्हणू शकत. एक डिरेक्शन देणं इम्पॉर्टंट आहे.
बरं, हे सगळं जर आपल्याला थांबवायचं असेल तर आजच्या शिक्षण पद्धतीमध्ये काय बदल करायला हवा?
ओके, तर हे सगळं थांबवण्यासाठी आपली बेस्ट एज्युकेशन सिस्टम जी ब्रिटिशर्सच्या आधी होती, गुरुकुल सिस्टम, ती मला असं वाटतं पुन्हा सुरू करण्यात यावी. आणि नुसतं गुरुकुल सिस्टम नाही तर टोटल एज्युकेशन सिस्टम, म्हणजे तुम्ही भले न्यू एज्युकेशन पॉलिसी आणली असेल किंवा किती पण प्रयत्न केलात तरी पण तुम्ही ते सगळं जसं आधी होतं तसं नाही करू शकत किती पण पॉलिसी आणून. तर ह्यासाठी तुम्हाला एक कुठेतरी प्रायव्हेटायझेशन मध्ये जो तुमचा विनाकारण पैसा जातोय तो जर तुम्ही प्रॉपर गव्हर्नमेंट एज्युकेशन गव्हर्नमेंटच्या कॉलेजेसमध्ये, स्कूल्समध्ये नीट लावला तर कदाचित पेरेंट्स पण विचार करतील की हा प्रायव्हेटपेक्षा आपण गव्हर्नमेंटमध्ये जाऊ शकतो. आणि तिथे तुम्ही गुरुकुल सिस्टम सुरू करू शकता की फक्त जी अभ्यास आणि मार्क्स आणि पेपर्स आणि याच्यापुरती मर्यादित नसेल, तर एक स्टुडंटचं ओव्हरऑल डेव्हलपमेंट.
म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल की आता पाच वर्षाचा मुलगा आहे, तर त्याच्या प त्याच्यासाठी डेव्हलपमेंट काय असेल की तो जेवणाआधी प्रार्थना करतो किंवा मग एक श्लोक त्याला एखादा माहीत असेल तो देवापुढे नमस्कार करतो किंवा संध्याकाळची शुभम करोती म्हणतो. हे पाच वर्षाच्या मुलाची ही डेव्हलपमेंट असू शकते. मग त्याच्यानंतर जसं तो त्याचे एज वाढतं तसं त्याचं लॉजिकल किंवा रिझनिंग ॲबिलिटीज किंवा फिलॉसॉफिकल थॉट्स, जसं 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 एज वाढतं तसं तसं त्याच्यात त्याची रुची बघायची काय. तुम्ही सगळे सब्जेक्ट्स सगळ्या विद्यार्थ्यांना नाही नाही द्यायला पाहिजे असं मला वाटतं, की अननेसेसरी तो प्रेशर पण वाढतो आणि ज्याला ज्याच्यात इंटरेस्ट आहे ते त्याला करता येत नाही. आता फॉर एक्झाम्पल मी मला जर म्हणजे मी जेव्हा शिकत होते तेव्हा मला असं होतं की मला बायोलॉजी पण आवड होती आणि जॉग्रफी पण आवड होती, पण दोनपैकी एकच चूज करायचं होतं. मग त्यामुळे मला जास्ती आवड मी पाहिली की माझी जॉग्रफीमध्ये आणि मी जॉग्रफी चूज केला. मग त्याच्यानंतर जसं माझं ग्रॅज्युएशन आलं तेव्हा आम्हाला ऑप्शन होता की हिस्ट्री घ्यायचं किंवा इकॉनॉमिक्स घ्यायचं. मग आता असं तर नाही म्हणू शकत ना की बाबा मी हिस्ट्रीची स्टुडंट आहे तर मग माझा इकॉनॉमिक्सशी काही संबंधच नाही आला पाहिजे. बेसिक तर माहिती पाहिजे ना. मग ते पण तुम्ही राईट्स देत नाहीये. मग इथे कुठेतरी आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे की हे नाही तर हे, किंवा असं नाही म्हणू शकत की हा सब्जेक्ट घेतला मग हा नका घेऊ. बेसिक म्हणजे इव्हन सायकोलॉजी पण आता इतका इम्पॉर्टंट विषय आहे की तो सगळ्यांना स्कूलपासूनच थोडा थोडा शिकवला गेला पाहिजे.
मानसशास्त्र
हम्म.
हे सगळं आपल्याला चेंजेस करायचं आहे. शासन त्याच्या त्याच्या परीने पॉलिसी बनवत आहे, परंतु प्रत्येक भारतीयाचं एक कर्तव्य आहे.
बरोबर.
प्रत्येक भारतीयाने आपल्या देशाची संस्कृती, देशाची आध्यात्मिक वारसा, जे नैतिक मूल्य आहेत ते प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांपर्यंत पोहोचवावीत, शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवावीत.
हम्म. बरोबर.
आज शिक्षणाचं जे ईसाईकरण झालेलं आहे, कारण आपण ज्युनियर के जीच्या वगैरे पोएम जर वाचल्या तर Jack and Jill went up the hill, म्हणजे तो जॅक परदेशातला, त्या जॅकचा आणि आपला अर्थार्थी कुठं काही संबंध नाही.
<chuckles>
त्याच्यापेक्षा अभ्यासक्रमामध्ये काही मूलभूत बदल करून ए फॉर ॲपल माहीत आहे ते त्याला माहिती होणार आहे, पण ए फॉर अर्जुन माहीत असावं आणि अर्जुन हे कोण होते याचे डिटेल्स त्याला तिथं प्रेझेंट केले जावे, याकरिता आम्ही प्रयत्न करत आहोत.
हम्म. बरोबर आहे.
तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, हे सिस्टम अशीच पाहिजे. म्हणजे आपणच जर आपला हिंदू वारसा जपला नाही तर आपण बाकीच्यांकडून कसे अपेक्षित म्हणजे त्यांच्याकडून आपण एक्सपेक्ट पण नाही करू शकत की तुम्ही आम आम्हाला किंवा आमच्या कल्चरला फॉलो कराल. ते आपण स्वतःहून पहिला केलं पाहिजे. म्हणजे ते म्हणतात की चॅरिटी बिगिन्स ॲट होम, तसं ते घरापासून सुरू झालं पाहिजे.
कारण ज्या ज्या
आता भरपूर असं आहे की आपण वेस्टर्न होत चाललोय आणि बाकी युरोपियन आणि अमेरिकन कंट्रीज आपली संस्कृती फॉलो करायला लागलेत.
याचं कारण काय?
ह्याचं कारण असं आहे की त्यांना कळलंय की आपल्या संस्कृतीत किंवा आपल्या कल्चरमध्ये किती जास्त, म्हणजे काय म्हणतात, किती आपण किती इव्हॉल्व्ह होऊ शकतो. हे आपल्या आता फॉर एक्झाम्पल प्लॅटो जर घेतला, युरोपियन आहे तो, त्यांनी तो असा व्यक्ती आहे की त्यांनी एकदा एखादी गोष्ट सांगितली की पूर्ण युरोप त्याचा ऐकेल असा व्यक्ती होता तो. त्यांनी कुठून सगळे हे डिटेल्स घेतले तर आपल्या गीतेमधून घेतले. त्याच्यानंतर भरपूर, नुसतं प्लॅटो नाही, नंतर ॲरिस्टॉटल झालं, सॉक्रेटिस झालं, भरपूर लोक भारतात आले आणि आपली संस्कृती घेऊन गेले. आणि त्याच्यानंतर त्यांचे इन्व्हेन्शन सुरू झाले की मी हा शोध लावला, मी तो शोध लावला. आता for example Isaac Newton, gravity त्यांनी शोधली. पण आपण जर आपले स्क्रिप्चर्स वाचले, वेदास वाचले, तर ही आपल्याकडूनच तिकडे गेलेली आहे. मग त्यांनी कशी शोध लावली? मग त्याच्यानंतर आता आपलं वेदिक मॅथ्स झालं, तर वेदिक मॅथ्स हे आपलं आहे, पण बाकीच्या देशात ते जास्ती फॉलो करतात. आणि आपण काय करतो, एकतर कॅल्क्युलेटरचा यूज करतो, नाहीतर मग पेन अँड पेपर. तर मग वेदिक मॅथ्स किती इम्पॉर्टंट आहे हे पण लोकांना कळलं पाहिजे.
वेदिक मॅथ्स काय आहे हा विषयच आणखी लोकांना कन्सेप्ट क्लिअर नाही.
<laughs> करेक्ट.
नक्कीच आपण त्या विषयाबद्दल स्पेशली तुमच्यासोबत बोलूयात. आजच्या या गुरुकुल प्रचार व प्रसार अभियानामध्ये तुम्ही स्टुडिओमध्ये आलात, तुम्ही मार्गदर्शन केलं आणि आमची तुम्हाला विनंती आहे की जे काही तुमच्या संपर्कातील लोक असतील त्या सर्वांना तुम्ही या चळवळीमध्ये सहभागी करावं. धन्यवाद.